नमस्कार, मी राजकुमार गोपने आणि आपण पाहत आहात Namaste Phaltan यूट्यूब चॅनल. आजच्या विशेष मुलाखतीमध्ये आपण नूतन वनरक्षक सौ प्रियंका सुनील सोनवलकर पालवे, ज्या दुधेबावीच्या आहेत, यांच्याशी बातचीत करणार आहोत. मॅडम, आपलं खूप खूप स्वागत.
धन्यवाद.
नुकतीच तुमची वनरक्षकपदी निवड झालेली आहे. तुमची पहिली प्रतिक्रिया?
खूप खूप आनंद झालाय मला वनरक्षक झाला पदावर नियुक्त झाल्यामुळे.
काय नेमकं कसा अभ्यास करत होता?
अभ्यास घरीच करत होते. लायब्ररी वगैरे काही नव्हती, अकॅडमी पण लावली नव्हती ग्राउंडसाठी आणि घरी राहूनच केला अभ्यास.
किती तास अभ्यास करत होता नेमकं?
टाइम भेटेल असा अभ्यास करत होते, सगळं घरचं बघून, काम वगैरे झाल्यावर.
खरं तर तुम्ही लग्नानंतर ही पोस्ट काढली, हा, मग तिला सांभाळून अभ्यास कसं नेमकं करायचा?
तिचं सगळं आवरून सकाळचं 11 वाजेपर्यंत आवरायचं, अंगणवाडीत पाठवायचं शाळेला, नंतर मग अभ्यासाला यायचं केळीमध्ये.
नेमकं तुमचं माहेर कुठलं आणि कुठं शिक्षण घेतलं? पहिलीपासूनचं शिक्षण सांगा पुढं.
माझं माहेर मांडवे आहे सोलापूर जिल्ह्यामध्ये आणि ते डबल ग्रुप घेऊन मला 72% मार्क होते.
दोन्ही ग्रुपला?
हा, दोन्ही ग्रुपला.
त्यावेळेस काय नेमकं आई वडिलांचं काय सांगणं असायचं, पुढं काय व्हायचं नेमकं सांगणं असायचं?
आई वडिलांचं स्वप्न तर गव्हर्नमेंट जॉबच होतं पहिल्यापासूनच. कुणीतरी वर्दी आणावी घरात, तेच स्वप्न होतं पहिलं त्यांचं.
वडिलांचं आणि आईचं काय शिक्षण होतं?
मम्मीचं शिक्षण आहे माझ्या, म्हणजे 9वी पास आहे मम्मी आणि वडील 12वी पर्यंत त्यांनी शिक्षण घेतलं, पण 12वी नंतर भरती निघाली आर्मीची, ते आर्मीमध्ये जॉईन झाले ते.
आणि मग पुढं 12वी नंतर कुठं शिक्षण घेतलं तुम्ही पुढचं?
12वी झाल्यानंतर तिथं पाणीव कॉलेजला BCS ला ऍडमिशन.
हा, आणि त्यानंतर पुढं काय मग कसं नियोजन होतं अभ्यासाचं? पुढं कुठं जायचं ठरवलं होतं, काय केलं होतं नेमकं?
नियोजन काहीच नव्हतं तसं पुढं. लग्न झालं ना नंतर, ही झाल्यानंतर शिक्षण पूर्ण झालं, ग्रॅज्युएशन झालं की लग्न झालं, त्याच्यानंतर मग पुढची जबाबदारी यांच्यावर.
म्हणजे त्यावेळेस आशा सोडली होती म्हणायचं, ज्यावेळेस शिक्षण तिथं संपलं आणि पुढं मग नोकरीची आशा सोडली होती म्हणायचं.
नोकरीची आशा सोडलीच होती. नंतर मिस्टर बोलले की तू अभ्यास कर स्पर्धा परीक्षेचा आणि एक्झाम देऊन क्रॅक कर म्हणले जॉब नंतर.
लग्नानंतर किती वर्षांनी, किती वर्ष झालं तुमच्या लग्नाला नेमकं आता?
लग्न माझं 2018 मध्ये झाले. नंतर 2021 पासून सुरुवात केली स्टडीला.
तुम्ही आता ज्या वन खात्यात नोकरीला लागला आता नेमकं, त्यावेळेस किती जागा निघल्या होत्या एकूण महाराष्ट्रातल्या?
2800 जागा होत्या टोटल महाराष्ट्रातल्या.
आणि तुमच्यासाठी किती होत्या महिला आणि तुमच्या कॅटेगरीसाठी किती जागा होत्या?
आमच्या कॅटेगरीसाठी म्हणजे कोल्हापूर डिव्हिजनला फॉर्म भरलेला, तिथं 26 जागा होत्या टोटल ओपन धरून आणि कास्टमधून 4 जागा.
पडली काय, कशी तुमची निवड झाली नेमकी?
मला लेखीला 98 मार्क आहेत 120 पैकी आणि ग्राउंडला 80 पैकी 60 मार्क आहेत. ते टोटल 158 झाले.
ज्यावेळेस तुमचा रिझल्ट फायनल झाला आणि तुमचा त्या ठिकाणी सिलेक्शन झाल्यानंतर काय तुमच्या भावना होत्या?
158 लागला.
पहिला फोन तुम्ही कोणाला केला?
पहिला फोन मिस्टरांनाच केला. त्यांचाच फोन आला होता अगोदर की रिझल्ट लागलाय, वेबसाईट ओपन होत नाही, बघू म्हणलं आणि लगेच फोनच आला त्यांचा, तुझं सिलेक्शन झालंय म्हणून अभिनंदन म्हणले ते.
त्यांचं पाठबळ कसं होतं नेमकं?
त्यांचा पहिल्यापासूनच खूप सपोर्ट होता, म्हणजे सगळं मार्गदर्शन तेच करत होते एक्झामसाठी, कसा स्टडी करायचा, म्हणजे किती तास करायचा, कुठल्या सब्जेक्टला किती वेळ द्यायचा काय.
एक प्रश्न राहून गेला खरं तर, माहेरचं तुमचं बहीण भाऊ वगैरे किती?
मला एक मोठी बहीण आहे, त्याच्यानंतर भाऊ आणि लास्ट मी आहे 3 नंबर.
एक बहीण आणि एक भाऊ.
हा.
बहिणीचं काय शिक्षण आणि भावाचं काय शिक्षण?
बहिणीचं डीएड झालंय सिंहगड कॉलेज पुणेला.
काय करतात सध्या त्या?
ती टीचरच आहे इंग्लिश मीडियमला.
आणि भाऊ काय करतात?
भावाची डिग्री झाली माझ्या इंजिनिअरिंग, पुण्याला आहे. तो पण MPSC करतोय. त्याची पण आता ही ह्याचं क्लर्कची एक्झाम तो क्रॅक करेलच आता ह्या 2 महिन्यात.
तुम्ही ह्या पहिल्याच प्रयत्नात यश मिळवलं आहे?
हा, वनरक्षकचा फॉर्म पहिलाच भरला होता आणि पहिल्याच प्रयत्नात.
या अगोदर कुठल्या दुसऱ्या MPSC वगैरे काय परीक्षा?
MPSC ची एक्झाम दिल्या होत्या मी कंबाईनच्या, 2-3 एक्झाम दिल्या होत्या, राज्यसेवेची एक दिली होती, पर्यंत नव्हताच तो.
भविष्यकाळात अजून काय पुढच्या इतर परीक्षांसाठीची काय तयारी चालू आहे का?
अभ्यास चालूच ठेवायचा आहे. भविष्य आपलं हे फॉर्म भरलेलेच आहेत मी पुढचे पण, त्याचा स्टडी चालूच ठेवायचा.
ग्रामीण भागामध्ये अनेक मुलं मुली MPSC करत असतात किंवा इतर या खात्यांमध्ये साठी प्रयत्न करत असतात, यांच्यासाठी काय सल्ला द्याल नेमका?
सातत्य जास्त पाहिजे अभ्यासामध्ये, म्हणजे एक दिवस जरी अभ्यास नाही केला.
वडिलांच्या काय भावना होत्या, सासरच्या काय भावना होत्या नेमक्या तुम्ही ही परीक्षा पास झाल्यानंतर?
आई वडिलांना खूप आनंद झाला होता. एकतर लग्नानंतर अभ्यास करणं म्हणजे सगळ्यांसाठी कठीणच राहतं ना, एक महिलेला लग्नानंतर सगळं सांभाळून अभ्यास करायचा म्हणलं टाइम पण नसतो. त्यातून मी केलं, त्याच्यामुळं खूप आनंद झाला होता. सासरच्या माणसांना पण खूप आनंद होता सगळ्यांनाच, आणि सपोर्ट तर खूप सासरच्या माणसांचा होता.
या ठिकाणी प्रियंका सोनवलकर यांचे पती जे प्रोत्साहिक आहेत तसं सुनील सोनवलकर उपलब्ध आहेत. काय तुमच्या भावना आहेत, पहिली प्रतिक्रिया काय तुमची नेमकी?
नमस्कार. सर्वप्रथम आपण Namaste Phaltan या चॅनलनी मुलाखत घेतली त्याबद्दल आपलं मी आभारी आहे. आणि प्रियांकाचं सिलेक्शन झालं.
हार्दिक अभिनंदन. या सिलेक्शन मागे म्हणजे तिचं कष्ट आहे आणि त्या कष्टाबरोबर घरचा फॅमिलीचा सपोर्ट, या गोष्टीमुळे आज ती या यशापर्यंत पोचली आणि महत्त्वाचं म्हणजे तिची जिद्द, कष्ट याला यश मिळालं आज.
खरं तर त्यांनी दहावीत पहिला क्रमांक काढला होता, 12वीला डबल ग्रुप ठेवला होता. लग्न करताना काय तुम्ही बोली केली नेमकी?
नाही, असं काय बोली वगैरे काय केली नव्हती. फक्त ते बोलले की बाबा मुलीची पुढे शिकायची इच्छा आहे, तर मी म्हटलं ग्रॅज्युएशन झालंय तर ती पुढं बाबा स्पर्धा परीक्षेचा ह्याचा अभ्यास करू शकते आणि ती पुढं अभ्यास करून पोस्ट मिळवली तर चांगलंच होईल म्हटलं.
तुम्हाला काय त्यांनी व्हावं असं वाटत होतं?
घ्यायची आणि ती पोस्ट भेटल्यानंतर पुढं सतत अभ्यास करत मग पुढची पोस्ट मिळाली तरी चालेल किंवा वर्ग 2 किंवा वर्ग 1 सुद्धा होऊ शकतात मॅडम, म्हणजे आहे त्यांची कॅपॅसिटी आहे तेवढी.
तुमचं काय शिक्षण नेमकं?
माझं BSc agri झालेलं आहे. सहाय्यक या पदी निवड झाली 2013 साली. आता मी सध्या फलटण येथे कार्यरत आहे कृषी विभागात.
हे करत असताना त्यांनी यश मिळवलं, घरच्यांचं कसं तुम्हाला पाठबळ असायचं, आई वडिलांचं पाठ?
हे ते आम्ही जरी बाहेर एक्झामला गेलो तरी ती जबाबदारी मोठी आहे की घरचे ती पूर्ण जबाबदारी पार पाडत होते आणि ही बी सगळं घरचं संसार सांभाळून तिनं अभ्यास केला आणि तिच्या त्या कष्टाला यश मिळालं.
इतरांसाठी काय सल्ला द्याल नेमकं?
सध्या स्पर्धेचं युग आहे आणि स्पर्धेच्या युगात जर टिकायचं असेल तर आपल्याला सातत्य, कष्ट एवढंच सल्ला देईल.
खरं तर लग्नानंतर अथक परिश्रमानंतर या ठिकाणी दहावीमध्ये पहिला क्रमांक काढून 11वी 12वीला चिकाटीच्या जोरावर काही अवघड नसतं, त्यांनी असं या ठिकाणी केलं आहे. आपण ज्या ठिकाणी बसलोय या बागेतच त्यांनी अभ्यास केला. या ठिकाणी जी आपण तिकडे गेलो, केळीची बाग आहे, या केळीच्या बागेमध्ये त्यांनी विवाहानंतर अभ्यास केला आणि पती पदाला गवसणी घातलेली आहे. अशा या उच्च शिक्षित कुटुंबामध्ये आई वडिलांचं शिक्षण कमी होतं त्यांचं, मात्र त्यांनी त्यांच्या इतर भावंडांनाही बहीण एक त्यांची डीएड झाली आहे आणि भाऊ MPSCचा अभ्यास करत आहे. असं त्यांच्या आई वडिलांनीही त्यांच्या तिन्ही मुलांना उच्च शिक्षित केलेलं आहे. तसेच पतीही उच्च शिक्षित आहेत. दोघेही या ठिकाणी शासकीय सेवेमध्ये कार्यरत झालेले आहेत. असे सौ प्रियंका सुनील सोनवलकर पालवे आपल्या समेत होत्या. आमचे नमस्ते फलटणचे संपादक वैभव गावडे यांच्यासह मी राजकुमार गोपने, नमस्ते फलटणसाठी दुधेबावी.